नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाच्या आणि गोकुळाष्टमीच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. चॅनलवरती जर प्रथम असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा. चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. विषय असा आहे, तर तुम्ही पाहिलाच आहे की आपले भारताचे पंतप्रधान मोदीजी दिवाळीमध्ये आपल्याला काहीतरी गिफ्ट देणार आहेत. आज लाल किल्ल्यावरून त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणामधले काही ठळक मुद्दे आहेत. तुम्ही म्हणत असाल की कमेंट्स का बंद ठेवलेले आहेत, कारण हा आपला विषय नाही आहे, हा विषय वेगळा आहे. परंतु आपल्या सर्वांच्यासाठी एक चांगला पुढच्या काळामध्ये काही गोष्टी घडामोडी जे घडलेल्या आहेत, घडत आहेत आंतरराष्ट्रीय ह्याच्यामध्ये, त्याचं थोडंसं कारण आपलं विश्लेषण करणं, थोडासा अभ्यास करून याच्यामध्ये मी विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतो आहे, थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. काही लोक एकमेकांना ना मित्रांनो <clears throat> अशा कमेंट्स करतात आणि कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. आता याच्यामध्ये असं असतं की मित्रांनो, काही लोक लक्ष देतात, त्याच्यापैकी काही लोक लक्ष देत नाहीत, त्याच्यापैकी आम्ही आहोत, आम्ही काही लक्ष देत नाही. परंतु एक असा एक उदाहरण तुम्हाला देतो मित्रांनो. काय होतं, एका शाळेमध्ये ना <clears throat> एका शाळेमध्ये एका दिवस गोंधळ होतो असा आणि जोरजोरात एक कानफालीत मारल्यासारखा असा आवाज येतो. पाहता तर काय, तर ज्या अंकांचा घोळ असतो ते अंक एकमेकामध्ये भांडत असतात. तर 9 नंबरचा अंक असतो, त्यानं जोरात असा 8 नंबरला मारलेला असतं. <clears throat> आता 8 नंबरवाला आपला गाल चोळत चोळत म्हणतो, अरे बाबा हे काय केलंस तू, तू का मला मारलंस, माझे आणि तुझं काय दुश्मनी काय आहे? तर तो 9 नंबर म्हणतो, मी तुझ्यापेक्षा मोठा आहे ना, मी तुला मारणार. आता हे पाहून 8 नंबर म्हणतो, अरे बापरे. मग हे 8 नंबर म्हणतो, चला चालेल ठीक आहे, तू मला मारलंस ना. आता तो 7 नंबरला कानाखाली, 7 नंबरच्या कानाखाली मारतो. 7 नंबर पण चोळतो, अरे बाबा तू का मला मारलंस? तो म्हणतो असं. मग काय वर्गामध्ये हे धुमाकूळ एकदम झपाझप झपाझप असे आवाज येतात. मग 7 नंतर 6ला, 6 नंतर 5, 5 नंतर 4, 4 नंतर 3, 3 नंतर 2 आणि 2 नंतर 1. <clears throat> एकच्या पण कानाखाली बसतात. आणि एक ज्यावेळेस मारायला किंवा एक ज्याला ज्यावेळेस पडते त्यावेळेस ते शून्य असतं ना, शून्य एकदम लहान असतं, वर्गामध्ये पण लहान असतं आणि ते शून्य लहान आहे. ते बिचार म्हणतो ह्याच्या एका थापडीमध्येच माझं सगळं काही निघून जाईल. ते कोपरा पकडतं आणि तिकडे लांब जाऊन उभं राहतं. तर मी काय बाबा येणार नाही तुझ्याकडे. तर एक म्हणतो अरे नाही, मी तुला मारणार नाही आहे. तरी पण तो यायला तयार नाही, <clears throat> शून्य यायला तयार नाही. मग एक त्याला विश्वास देतो की अरे मी तुला खरोखरच मानत नाही, मारणार नाही किंवा काय तुला करणार नाही, तू फक्त माझ्या बाजूला येऊन उभा राहा, माझ्या बाजूला येऊन फक्त उभा राहा. मग तो बिचारा भीत भीत येतो आणि ते एकच्या बाजूला येऊन उभा राहतो. उभा राहिल्यानंतर मग त्याची किंमत काय होते आणि मग पुढं काय होणार.
तर मग शून्य त्याला विचारतं, तुमच्या प्रश्न आला असेल की बाबा त्याला शून्य त्यांना विचारतं एकला की बाबा रे, सर्वांनी असं मारलं, तू का नाही मला मारलं? तर एकचं जे उत्तर आहे ना ते मित्रांनो फार सुंदर आणि त्याच्यातून काहीतरी घेण्यासारखं आहे. की एक म्हणतो, अरे दुसऱ्याला लहान बाळगून काय त्याचा उपयोग, दुसऱ्याला नेहमी मोठं केलं पाहिजे तर स्वतः आपण मोठं होतो. ज्यावेळेस त्यांनी शून्याची किंमत जी आहे ती शून्याला आपल्या बाजूला उभा केल्यानंतर, शून्याला आदरानं त्याला त्याचं सर्व काय दिल्यानंतर त्याची किंमत वाढते, स्वतःहूनच आपली किंमत वाढते जर आपण दुसऱ्याला किंमत दिली तर. म्हणून दुसऱ्याचा आपण आदर केला पाहिजे, नाही की अनादर केला पाहिजे. मित्रांनो, विषयाकडे जाऊया. आपल्याला जो विषय आहे तो असा आहे की आपले पंतप्रधान मोदीजी यांनी लाल किल्ल्यावरून जे काही भाषण दिलं आहे त्या भाषणामधले सगळे मुद्दे आपण बाजूला ठेवूया. पहिला जो आहे तो GSTचा. आणि gst म्हटलं की gst म्हटलं काय, ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट. आपल्या ज्या भारतीय प्रोडक्ट आहेत, जे दळणवळण आहे किंवा आयात निर्यात आहे, याच्यावरती जे नॅशनल ज्या लेवलच्या गोष्टी असतात तो gst. आणि आता भारताचा gst खूप जबरदस्त स्पीडनी भारताची अर्थव्यवस्था जाते, एकदम जबरदस्त. जगाच्या कोणतेही देश त्याच्या आजूबाजूला सुद्धा नाही आहेत. हे आपण नाही सांगत आहे, आपले दुसरं कोणी नाही सांगत आहे. हे वर्ल्ड बँक किंवा नॅशनल जे त्यांचं अंकगणित करतात असे तज्ज्ञ जे आहेत ते सांगतायत की भारताची अर्थव्यवस्था. आणि ते काय अमेरिकाने टेरिफ वगैरे लागले, काय फरक होणार ना मित्रांनो भारतावरती त्याचा. कारण आत्मनिर्भर भारत बना मोदीजी का सांगत होते, आणि आता सध्या त्या परिस्थितीमध्ये त्या स्थितीत भारत आहे, आहे का नाही? तर ते gst. आता gst म्हटलं की मित्रांनो त्याच्यामध्ये आपल्याला मग 18%, 24% gst आहे, 12% gst आहे. मग या GSTमध्ये काय तर दिवाळीचं गिफ्ट मिळणार आहे, दिवाळीमध्ये डबल गिफ्ट आपल्याला ते देणार आहेत. म्हणजे gst जो आहे, गिफ्ट म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये कमतरता येणार, काहीतरी कमी होणार आणि ज्या बाजारभावातल्या ज्या वस्तू आहेत त्याच्या स्वस्त होणार. आता तुम्ही म्हणत आहात की वस्तू कोणत्या स्वस्त होतील, ज्या आपण खरेदी करणार आहोत, जे बाजारामध्ये जाऊन ज्या छोट्या मोठ्या वस्तू खरेदी करतो त्याच्यावरती नक्कीच आणि नक्कीच जे मिडल क्लास किंवा गोरगरिबांना जे खरेदी करावं लागतात, ज्या वस्तू ज्या सर्वसामान्य किमतीवरती असतील त्याच्यावरती नक्कीच, कारण याच्यावरती एक कमिटीसुद्धा बनवली आणि 8 वर्ष झालं, पंतप्रधानजी म्हणाले की 8 वर्ष झालं याच्यामध्ये अजून विचारविनिमय चालू होतं आणि 8 वर्षानंतर आता ते अजून त्याच्यामध्ये बदल करतायत.
आणि एक चांगला त्याच्यामध्ये GST council बनवून एक नवीन GST launch करणार आहे. त्यावेळेस त्यात बऱ्याचशाच किमतीमध्ये कमतरता येईल आणि बऱ्याचशाच गोष्टी त्याच्यामध्ये होतील. ह्या चांगल्या गोष्टी आहेत आपल्यासाठी. आपण फक्त पॉझिटिव्हच निर्णय घेऊया, आपण पॉझिटिव्हच बोलूया, बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील त्या आपण नको बोलूया. दुसरं आहे मित्रांनो, रक्षा आणि सुरक्षा उपाय. आपल्या स्वतःचंच आपण रक्षा केली पाहिजे, त्याच्यावरती त्यांनी जास्त भर दिला आहे. देश पातळीवरती आपण बाँड्रीला आहेच आहे, ते म्हटले देशाअंतर्गतसुद्धा येत्या काळामध्ये देशाअंतर्गतसुद्धा असं आपण संरक्षण सिस्टम जे आहे ते बनवतो आहे. भारत आता सेमीकंडक्टरमध्ये सुद्धा या वर्षाच्या एंडिंगमध्ये स्वतःचे चिप लॉन्च करतोय. जबरदस्त जगामध्ये मित्रांनो, जग कुठं चाललं आहे आणि भारत आता पहा, गतिमान भारत हा चालला आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर पंतप्रधानांनी जे समोरून आता म्हणतायत ना, बाबा आम्ही अणुबॉम्ब फोडू, आम्ही हे करू, आम्ही ते करू, काही करू शकत नाहीत. मोदीजींनी आपलं जे सैन्य आहे ते अजून ताब्यामध्ये ठेवलेलं आहे. आपण म्हणतात ना, खुली सूट दिली, खुली सूट दिली, नाही दिलेली. अरे दिली तर मित्रांनो काय सांगावं तुम्हाला, मराठा बटालियन, छत्रपती शिवरायांचे मावळे, रक्तातला एक थेंब जरी असेल ना तोपर्यंत लढणारे आपले मावळे रातोरात माहिती नाही अटकेपार झेंडा परत पुनरावृत्ती करतील. काय सांगावं त्याला आता पाकिस्तानला. जाऊ दे मित्रांनो, आपण पुढे जाऊया. स्वदेशी उत्पादन आणि आत्मनिर्भर. स्वदेशी जे उत्पन्न आपण निर्माण करतो आपल्यामध्ये जे छोटे मोठे लघुउद्योग आहेत त्यांना बढावा दिला पाहिजे. त्यांच्यामध्ये नवीन त्यांच्यासाठी काहीतरी करता येण्याकरता नवीन काहीतरी प्लॅन करता येतील, त्यांच्या अडीअडचणी समजून त्याच्यामध्ये अजून उत्पन्नामध्ये वाढ कशी होईल, शेतीमध्ये उत्पन्नामध्ये वाढ कशी होईल. आत्ताच आपण सगळ्या काही गोष्टी, पाणी आलं तर सगळ्या काही गोष्टी होऊ शकतात हे समजल्यानंतर पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने करून शेतकऱ्यांचा लाभ कसा होईल हे सुद्धा त्यांनी केले की विकसित भारतामध्ये रोजगारसुद्धा. हां, आता हे प्रत्येक वर्षी तुम्ही म्हणत असाल की प्रत्येक जे काही पक्ष निवडून येतात आणि सत्तावरती बसतात आणि ते नेहमीच असं म्हणत असतात की आम्ही इतके रोजगार देणार, आम्ही हे करणार. परंतु मित्रांनो, रोजगार निर्मितीसुद्धा तेवढं होणं जरुरीचं आहे. ज्या अर्थी विद्यार्थी पासआउट होऊन येतात त्यांची जी संख्या असते आणि रोजगाराची संख्या जर पाहिली तर खूप मोठी तफावत असते, त्याच्यामध्ये खूप मोठी तफावत असते. पासआउट झालेले विद्यार्थी आणि त्याच्यामध्ये टक्का जर घेतला ना तर फार म्हणजे ऐकला आणि बोलायलाच नको तो, तुम्ही समजून घ्या. आणि म्हणूनच या सगळ्या काही गोष्टी प्रत्येकच जो सत्ताधारी असतात त्याच्यावरती प्रेशराईज येतं की रोजगारासाठी. मग त्यासाठी रोजगार हा नवीन योजना आल्या पाहिजेत, नवीन रोजगार उत्पन्न झाला पाहिजे, त्याच्यातून रोजगार निर्मिती झाली पाहिजे. हे दृष्टिकोन असतं, पण त्याला थोडासा वेळ लागतो. त्यासुद्धा योजना त्याच्यामधून आणतात. आणि त्यांनी UPI जे आहे, UPI transaction आजच्या जगामध्ये तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, काही देशांनी UPI आपलं जे आहे ते घेतलंसुद्धा, आपल्या ज्या काही मित्र देश आहे तर त्या देशाने घेतलंसुद्धा, त्याच्याकडे आता चालूसुद्धा आहे. तुम्हीसुद्धा त्या देशामध्ये गेला तर तुम्ही तिथे UPI transaction करू शकता. बाहेरचं देश आपलं UPI ते म्हणतात की तुम्ही हे कसं काय सक्सेसफुल. आणि जगभराच्या जे क्रेडिट कार्ड आता जे विजा आणि इतर जे क्रेडिट कार्डच्या कंपन्या होत्या त्या जगभरामध्ये त्यांनी ते त्यांचं जाळं जे पसरवलं होतं ते आता पूर्णतः कमी आहे. आणि UPI जे आहे ते एकदम वरती आहे. UPIचं ट्रान्झॅक्शन जर पाहिलं आणि त्या क्रेडिट कार्ड जे विजा आणि ह्याचं ट्रान्झॅक्शन पाहिलं तर जगभरातलं UPI इतकं पुढं आहे की 2-3 पर्सेंटेज पुढे आहे. म्हणजे हे 12 आणि हे 14 असं नाही, हे 12 असलं तर ते 28-30% UPIपर्यंत असं गेलेलं आहे मित्रांनो. म्हणजे इतका फरक आहे, इतकं चांगलं UPI. कारण आता सगळेजण मित्रांनो तुम्ही पाहत असाल, तुम्ही आम्ही काय सर्वजण आता कुठेही जर गेला तर त्याचा वापर होतो. आज 10 रुपयाचं कोणाला सुट्टं द्यायचं म्हटलं तर ते म्हणतात सुट्टे नाही आहेत, तुम्ही UPI transaction करा, त्याच्यातून ट्रान्झॅक्शन होतं मित्रांनो. GSTमधल्या इतर गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला मी सांगितल्याच. आणि ह्या सगळ्या काय गोष्टी ज्या माझ्यापर्यंत आल्या आणि त्याच्यावरून मी थोडीशी माहिती घेतली GSTविषयी, थोडीशी माहिती आणखीन अधिकची थोडीशी घेऊन की कोणते कोणते जे प्रोडक्ट आहेत, खास करून जे तज्ज्ञ आहेत ते म्हणतात की आपल्याला गोरगरिबांच्यासाठी किंवा मिडल क्लास जे आपले गरजूवंत वस्तू घेणार असतील किंवा जे घेतात आणि जे खरेदी करतात त्याच्यावरती नक्कीच ते त्यांचा विचार आहे येत्या काळामध्ये. आणि हे करणं पण जरुरीचं आहे, कारण आपलं उत्पन्न जर निर्यात नाही झालं तर जे देशामध्ये जर असेल तर त्याची विक्रीसुद्धा तेवढं होणं जरुरीचं आहे. आणि म्हणूनच येत्या 2-3 महिन्यामध्ये जे काही बाहेरच्या जगभरामध्ये चालू आहे, आता ज्या ठिकाणी आपलं अमेरिकेमध्ये प्रोडक्ट जात असतील किंवा त्या ठिकाणी भारताला काय फरक नाही आहे, परंतु त्या ठिकाणी जी वस्तूची किंमत आहे ती जास्त होते. मग तिथे जे खरेदीदार करणारे जे खरेदीदार आहेत ते त्या पद्धतीने तेवढे होणार नाही आहे. म्हणजे आपलं जर 10 किलो माल असेल तर तिथं 10 किलो माल जाईल का नाही याची शाश्वती फार कमी आहे. त्यामुळे धजावत आहे तर त्या ठिकाणी एक्सपोर्ट करण्याकरता आणि भारत देशसुद्धा पण दुसऱ्या देशामध्ये पाठवायचं किंवा दुसरं हे करायचं तर त्यांच्याशी करार वगैरे करणं थोडासा वेळ जातो. ह्या सगळ्या काय गोष्टीमध्ये हे सगळं जुळून येण्यासाठी, ते सगळं ठरवण्यासाठी थोडासा वेळ जातो, पण होईल थोड्या कालानंतरसुद्धा ते सुद्धा होईल, कारण भारतामध्ये तेवढं पोटेन्शियल आहे.
जगाचे इतर देश गडबडतात, अर्थव्यवस्था डगमगून जाते, परंतु भारत एक असा देश आहे की अर्थव्यवस्था आपली उंचावत आहे आणि आत्मनिर्भर भारत आता बनलेला आहे. सगळे स्वदेशी वस्तू ज्या आहेत त्या आपल्या बनत आहेत. आपले नवीन नवीन जे इलेक्ट्रॉनिक्स असतील, ज्या काही हायड्रोजनवरती आता इंजनसुद्धा, जे रेल्वे इंजिन आहे ते सुद्धा, ट्रकसुद्धा येत आहेत, रस्ते चांगले बनत आहेत, दळणवळणाचे साधन आहेत ते बनत आहेत. येत्या काळामध्ये पुढे ज्या काही ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत, भारतामधल्या प्रत्येक नागरिकानं आपलं जे श्रम आहे ते ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आपले वैज्ञानिक असतील त्यांनीसुद्धा जबरदस्त असं इंटेलिजंट जे आहे तर त्यांनीसुद्धा, आपल्या देशाचे जवान आहेत तर त्यांनीसुद्धा खूप प्रामाणिकपणे आपल्या देशासाठी अहोरात्र झटत आहेत, आपली आहुती देत आहेत. त्यामध्ये आपणही आलो तर आपणही आपल्या देशासाठी, आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी आपण नेहमीच झटत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.